नमस्कार माय टू फॅमिली. तर mhada कोकण मंडळ दोन हजार पंचवीसच्या सोडतीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर जे वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील पाचशे पासष्ट घरे आहेत त्यांना प्रचंड प्रमाणात म्हणा किंवा तुफान प्रतिसाद मिळत आहे असं म्हणा, परंतु जी पंधरा टक्के योजनेतील घरं आहेत त्यांना मात्र नापसंती मिळत आहे. तर आत्तापर्यंत जे आहेत एक लाख पंधरा हजार अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर चला पाहूया याबद्दल संपूर्ण माहिती. तर सर्वांनाच माहीत आहे की म्हाडाची जी कोकण मंडळाची पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची तसेच सत्याहत्तर भूखंडाची जी सोडत आहे त्याच्यामध्ये वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील घरांना अर्जदारांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जसं आत्ताच मी म्हटलं होतं, खाजगी विकासकाची म्हणजेच जी प्रायव्हेट बिल्डरची घरे असतात त्यांना परवडणाऱ्या दरामध्ये ती घरे विकत असतात म्हाडाच्या माध्यमातून किंवा म्हाडाला ते विकासकाच्या माध्यमातून परवडणाऱ्या दरात उपलब्ध होत असतात आणि त्याच्यामुळे त्या घरांच्या ज्या कम ज्या किमती असतात ते तिथल्या मार्केट रेटपेक्षा कमी असतात आणि त्यामुळे या घरांना नेहमीच प्रचंड प्रतिसाद मिळत असतो. मग ती कुठलीही लॉटरी असो, म्हाडा पुणे असो किंवा म्हाडा कोकण असो. आता आपल्याला या सोडतीमध्ये अनामत रकमेसह प्राप्त झालेल्या जी अर्जांची संख्या आहे ती आहे एक लाख पंचवीस हजार सहा. तर हे अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत आणि याच्यामध्ये ब्याण्णव टक्के अर्थात तब्बल एक लाख पंधरा हजार दोनशे त्र्याण्णव अर्ज जे आहेत ते वीस टक्के योजनेतील पाचशे पासष्ट घरांसाठी दाखल झालेले आहेत. म्हणजे नवी मुंबईतील घरांसाठी तब्बल एक लाख पंधरा हजार दोनशे त्र्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर दुसरीकडे पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील तीन हजार दोन घरांसाठी केवळ चार हजार त्रेचाळीस आणि म्हाडा गृहनिर्माण योजनेतील एक हजार सहाशे सत्याहत्तर घरांसाठी केवळ चार हजार एकशे एकवीस अर्ज दाखल झाले आहेत. यावरून खाजगी विकासकांच्या वीस टक्के योजनेतील घरांना अर्जदारांकडून पसंती मिळत आहे. तर दुसरीकडे पंधरा टक्के योजनेसह म्हाडा योजनेतील घरांना अर्जदारांनी नापसंती दर्शविल्याचे चित्र आहे. म्हणजेच काय, तर वीस टक्के योजनेसाठी पाचशे पासष्ट सदनिका असून त्यासाठी एकूण एक लाख पंचेचाळीस हजार एकशे तीस अर्ज आले आहेत आणि त्याच्यामधले एक लाख पंधरा हजार दोनशे त्र्याण्णव जणांनी अनामत रक्कम भरली आहे. तर पंधरा टक्के योजनेसाठी तीन हजार दोन घरांची संख्या आहे आणि त्याच्यासाठी एकूण अर्ज आले आहेत पाच हजार एकतीस, तर त्याच्यामधून फक्त चार हजार त्रेचाळीस जणांनी अनामत रक्कम सादर केलेली आहे. म्हाडा गृहनिर्माण योजनेत एकूण एक हजार सहाशे सत्याहत्तर सदनिका सदनिका उपलब्ध असून त्याच्यामध्ये पाच हजार चारशे त्र्याहत्तर अर्ज आले आहेत आणि त्यात चार हजार एकशे एकवीस जणांनी अनामत रक्कम सादर केली आहे. तर जे सत्याहत्तर भूखंड आहेत त्याच्यासाठी सातशे पाच अर्ज आले आहेत, त्याच्यामधून फक्त चारशे पंच्याहत्तर जणांनी अनामत रकमेसह अर्ज सादर केले आहेत. आणि इतर योजनेतील जे एक्केचाळीस सदनिका आहेत त्यामध्ये एक हजार चारशे पन्नास अर्ज दाखल झाले असून एक हजार चौऱ्याहत्तर जणांनी अर्ज अनामत रकमेसह सादर केले आहेत. तर वीस टक्के योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असून पंधरा टक्के योजनेतील घरांना प्रतिसाद मिळत नसल्याने नोंदणी अर्ज विक्री स्वीकृतीला दोन वेळा पंधरा पंधरा दिवसांची मुदतवाढ देण्यात आली. त्यामुळेच तीन सप्टेंबरची सोडत अठरा सप्टेंबर आणि त्यानंतर थेट नऊ ऑक्टोबरवर गेली आहे. आता अर्ज भरण्याची मुदत बारा सप्टेंबरला तर अनामत रकमेसह अर्ज सादर करण्याची मुदत ही पंधरा सप्टेंबरला संपुष्टात येणार आहे. तर म्हाडा कोकण लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.